मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण तीर्थक्षेत्र आरण या ठिकाणी उपस्थित आहोत. आज सकल मराठा समाजाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सकल मराठा समाज बांधव असणार आहेत. नेमकं काय या बैठकीमध्ये ठरलं आहे आणि आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय निर्णय झालेले आहेत का, याबाबतही आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये. काय नेमकं आज बैठकीमध्ये काय ठरलं?
<clears throat> जसं तुम्ही उल्लेख केला आता सकल मराठा समाज, तर फक्त सकल मराठा समाज नाही तर आम्हाला आमच्या गावामधून आजच्या बैठकीसाठी इतर जवळपास सर्व समाजातील तरुणांनी आम्हाला आज पाठिंबा दिलेला आहे आणि ते सर्व तरुण आज या मीटिंगमध्ये सहभागी झाले होते. तर जो लोकशाही मार्गाने जो लढा सुरू आहे आरक्षणासाठीचा, त्यासाठी आम्ही सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही आज बैठक इथं आयोजित केली होती संपूर्ण गावातील समाजाने. आणि त्यामध्ये असा आमचा निर्णय झालेला आहे की लोकसभेसाठी जी येणारी जी आगामी लोकसभा आहे त्या लोकसभेसाठी आमच्या गावातून आम्ही 2 उमेदवार देणार आहोत. त्या 2 उमेदवारामध्ये एक उमेदवार जे आहेत ते स्वतः मराठा समाजाचे आहेत, सागर मराळ म्हणून, आणि दुसरा जो उमेदवार आहे जो आम्हाला मिळालेला आहे आमच्याच गावातील माऊली ताकतोडे, इतर मागासवर्गीयामधून आम्हाला तो उमेदवार मिळालेला आहे. तर गावामधून आम्हाला बाकीच्या सर्व समाजाचा आरक्षणासाठी जो पाठिंबा मिळत आहे त्याबद्दल आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचे आभारी आहोत. तर संपूर्ण बैठकीमध्ये झालेला इतिवृत्तांत असा आहे की आम्ही लोकसभेसाठी सर्व गावातून वर्गणी करून त्याच्यामध्ये आम्ही 2 उमेदवाराचा आम्ही उमेदवारी अर्ज माढा मतदारसंघातून आम्ही भरणार आहोत.
तर आरणमध्ये आत्ता बैठक संपन्न झालेली आहे. फक्त सकल मराठा समाजच या बैठकीला उपस्थित राहिला असं नाही, तर सर्व समाज आरणमधील जे आहेत बांधव ते या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. आणि आत्ता आणखी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत बिभीषण महाराज असणार आहेत. काय सांगाल तुम्ही, नेमकं बैठकीत काय झालं आणि कशा पद्धतीनं पुढची वाटचाल असणार आहे?
रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.
गेले 5.5-6 महिने झालं सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जो महाराष्ट्रभर नवे नवे जगभरच माहीत झाला हा की एक संघर्ष आहे, हा लढा आहे. वास्तविक पाहता एक कुठलं तरी आमिष दाखवायचं, कुठंतरी एक जल्लोष साजरा करायला लावायचा आणि ते म्हणजे एक कसं की हातामध्ये भाकर खायला द्यायची आणि परत हिसकावून घ्यायची, ही एक सातत्यानं शासनाचं धोरण आणि फसवणूकपणा असेल. मग ते कुठले राजकीय पुढारी आहेत किंवा कुठल्या पक्षाचे आहेत, खरं तर जरांगे पाटील म्हणतात तसं आमच्या लेकरा बाळाकडे बघता आम्हाला कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या समाजाचा आहे आणि कोण कुठल्या धर्माचा आहे हे बघायचं नाही. पण वारंवार आम्हाला कुठलं तरी इलेक्शनाच्या तोंडावरती आमिष दाखवायचं आणि ते आमच्या हातातून हिरावून घ्यायचं, ही जो सातत्यानं अन्याय होतोय, ह्या अन्यायातून कुठंतरी मार्ग काढण्यासाठी जरांगे पाटलांनी जो आदेश दिलेला आहे तो प्रत्येक उमेदवार उभा करायचा. आणि मग हे उमेदवार उभा करत असताना परत एक कुठंतरी छुप्या बैठकीतून ऐकू येत होतं की सर्व समाज येईल का, तर वास्तविक पाहता सर्व समाजच नव्ह तर सर्व समाजातील युवक आमच्या संघ आहे. माऊली ताकतोडे म्हणून इतर समाजातील एक व्यक्ती आहे, तो उमेदवार म्हणून आम्हाला लाभलेला आहे. अजून गरज पडली एखाद्या समाजाची, एखाद्याच्या आडनावाची, तरीसुद्धा तो आरणमध्ये तयार आहे आणि उभा राहील. ही एकच की 350 वर्षापूर्वीची मराठी माणसाची एकच शिकवण आहे की ह्या मातीमध्ये जन्मलेला माणूस, महाराष्ट्रामध्ये जन्मलेला माणूस तो मराठीच असतो. 12 बलोती आणि 18 आलोती एकत्रित घेऊन चालणारा हा महाराष्ट्र, शिवरायांचा हा महाराष्ट्र, शिवरायांचे हे विचार जे की आज मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून 350 वर्षानंतर मराठा तरुण, मराठा समाज कधीच एकत्रित आला नव्हता, तो एकत्रित आलेला आहे. आणि जर का आज जो फॉर्म भरायचा निर्णय, जो उभा राहायचा उमेदवार निर्णय घेतात, हे जर निर्णय पूर्ण महाराष्ट्रभर चालला तर मराठा समाजाला आरक्षण तर द्यावावंच लागेल, पण मराठा समाज कसा इतिहास घडवतो आणि घडवलेला इतिहास जिवंत ठरतो हा मराठी समाज येणाऱ्या काळामध्ये निश्चित दाखवून देईल. असं की फक्त मराठी समाज नाही तर 12 बलोते आणि 18 आलोते एकत्रित घेऊन आम्ही गुन्हे गोविंदाने वागू. आणि ह्या आजच्या मुलाखतीच्या बैठकीच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील तरुणांना एकच आवाहन करीन, आरक्षण आपलं आहे, प्रत्येक कुठल्याही संकटाला सामोरे जावावं लागलं तरी आम्ही जाऊया, आरक्षण मिळवूया. आणि आरक्षण मिळाल्यानंतरही माझा संबंध मराठी बांधव गेल्या 350 वर्षापूर्वी जसा शिवरायांच्या छताखाली एकत्रित होता तसा आम्ही एकत्रित राहू, राहण्याचा प्रयत्न करू आणि निश्चित माझा मराठी समाज एकत्रित राहील आणि आरक्षणाचा निश्चित फायदा उठवेल आणि गुन्ह्या गोविंदाने ह्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवरायांचं राज्य येईल अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
तर मराठा आरक्षणासाठी आपण पाहिलं की 58 मोर्चे शांततेत निघालेले होते आणि गेल्या काही म्हणजे ह्या वर्षभरात 10% आरक्षण असेल, EWSमधलं आरक्षण असेल, ह्या ज्या सरकारनं घोषणा केलेल्या आहेत त्या मान्य नाहीत आणि OBCमधूनच आरक्षण मिळावं अशी मागणी सकल मराठा समाजाची आता आग्रही होत राहिलेली आहे आणि त्यावरती उपोषणसुद्धा झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने पुढील दिशा ठरवली जात आहेत. कोण बोला? तर आत्ता पुढील दिशा कशा पद्धतीनं तुमची लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून ठरणार आहे?
या ठिकाणी आता पाटील सर आणि बिभीषण महाराजांनी सांगितलं त्या पद्धतीनं आरणमधून आम्ही लोकसभेसाठी उमेदवार तर देणार आहोतच, परंतु जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आरणमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना येण्यासाठी इथून पुढे बंदी असणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम आरणमध्ये होणार नाही. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यक्रम आम्ही मराठा समाज होऊ देणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
तर सध्याची ही आरणमधली परिस्थिती आहे आणि एक वेगळा निर्णय आरणकरांनी घेतलेला आहे.
मध्ये सगळ्या आमदार, खासदार, समज राजकीय पुढारी यांचा आपल्या मराठा आरक्षणाला पाठिंबा तर मिळाला नाहीच, पण त्याच्यासाठी आमच्या गावामधील जे राजकीय पोस्टर लावलेले आहेत ते पोस्टर आम्ही अतिशय सन्मानपूर्वक काढण्याचं काम करतोय. सगळा मराठा समाज किंवा बाकीच्या आमच्या गावातील सगळ्या समाजाचे लोक आम्ही बरोबर घेऊन तरुण वर्ग हे राजकीय पोस्टर उतरवत आहे आणि हे सन्मानपूर्वक आम्हाला फाडायचं नाही, काय नाही, फक्त आम्हाला कुणाचंही जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही कुणालाही गावात कुठलाही राजकीय कार्यक्रम करू देणार नाही आणि पोस्टर पण लावून देणार नाही.
आरणमधील सर्व समाज बांधवांनी घेतलेला आहे. आताच ताजे अपडेट आपण पाहिलं की तुंगतमधला प्रकार असेल, भोशातला प्रकार असेल, जे डिजिटल बोर्ड उतरवले जात आहेत ते फाडून उतरवले जात आहेत, परंतु या ठिकाणी आपलं भांडण फक्त आरक्षणासाठी आहे, नेत्यांसाठी नाही, म्हणून येथील गावातील डिजिटल बोर्ड जे आहेत ते अक्षरशः शांततेच्या मार्गानं आणि सन्मानपूर्वक पद्धतीनं उतरवले. Live Maharashtra Zone न्यूजसाठी मी रमेश शिरसट, आरण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण, मराठ्यांना 50% आत आरक्षण.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.